आज आपण बोलणार आहे लाडक्या बहिणींच्या 14व्या हप्त्याबद्दल. लाखो बहिणी आतुरतेने वाट पाहत आहे, हप्ता कधी मिळणार? त्याबाबत सरकारकडून मोठी माहिती समोर आलेली आहे. महिला सक्षम व्हाव्या यासाठी सरकार दर महिन्याला 1500 रुपये जमा करते. आतापर्यंत 13 हप्ते वितरित केले असून लाखो महिलांना याचा थेट फायदा झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत 14व्या हप्त्याबाबत ताजी अपडेट. म्हणजे शासनाने ऑगस्ट महिन्याचा हप्ता वेळेत देण्याची तयारी केलेली होती. संबंधित बँकांना लिस्ट पाठवण्यात आलेली होती. पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात येत्या काही दिवसातच 14वा हप्ता जमा होणार आहे. तर आधीच काही जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही अजूनही लाभार्थी असाल, तुमच्या बँक खात्याशी जोडलेला मोबाईल नंबर सक्रिय ठेवा. म्हणजेच हप्त्याची रक्कम जमा झाली की लगेच तुम्हाला मेसेज येतो. याशिवाय नोंदणी दरम्यान दिलेल्या छोट्या चुका, जसं की बँक खात्याला आधार लिंक नसणे, अशा कारणांमुळे काहींचे पैसे अडकलेले आहे. त्यामुळे जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधणे आवश्यक आहे. योजनेतून कोणत्याही पात्र महिला वंचित राहणार नाही म्हणून शासनाने आता ऑनलाईन तपासणी सुरू केलेली आहे. त्यावरून स्वतःचा अर्ज मंजूर आहे का, हप्ता खात्यामध्ये जमा झाला आहे का हे आपण सहज तपासू शकतो. याशिवाय जर कोणाला 2 ते 3 महिने हप्ता मिळाला नाही, त्यांना पुढच्या हप्त्यासोबतच थकबाकी देखील दिली जाणार आहे. योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर महिलांना आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न आहे. अनेक महिला या योजनेच्या पैशातून छोटा व्यवसाय, घरगुती कामे पूर्ण करत आहे. आणि तसंही सरकारने लाडक्या बहिणींसाठी 50,000 रुपयांचे कर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. शासनाकडून पुढील काळात हप्ता वाढवण्याबाबत चर्चा सुरू आहे. 14वा हप्ता आज किंवा पुढच्या काही दिवसात जमा होणार अशी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण जुलै महिन्याचा हप्ता म्हणजेच 13वा हप्ता रक्षाबंधन 9 ऑगस्ट रोजी वितरित झालेला होता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दर महिन्याला नियमित हप्ता मिळतो. याच पद्धतीने 14वा हप्ता सुद्धा मिळणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या 4 तारखेपर्यंत महिलांना हप्ता मिळणार आहे. योजनेनुसार महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होतात. गणेश उत्सवाच्या काळात महिलांना हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना पैसे वाटप होऊ शकणार आहे. मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत काही महिलांचे अर्ज रद्द झालेले आहे. आतापर्यंत 42 लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. पात्रतेच्या अटी पूर्ण न करणाऱ्या महिलांना वगळण्यात आलेले आहे. एकदा अर्ज बाद झाल्यानंतर महिलांना योजनेचा फायदा मिळत नाही. म्हणून अर्ज करताना सर्व कागदपत्रे बरोबर ठेवणे आणि अटींचे पूर्णपणे पालन करणे सर्वात महत्त्वाचं आहे. पात्रतेच्या अटी न पाळणाऱ्यांना हप्ता मिळत नाही.
लाडकी बहीण योजना 2025 ही महाराष्ट्रातील महिलांसाठी दिलासा देणारी योजना आहे. मात्र फक्त पात्र महिलांनाच 1500 रुपये मिळणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व कागदपत्रे आणि अटी व्यवस्थित ठेवणे गरजेचे आहे. तुम्ही जर या योजनेत पात्र असाल तर तुम्हाला 14वा हप्ता नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.